नमस्कार मंडळी, तुम्ही डोकं चालवायला तयार आहात का? कारण आज आपण brain out टूच्या अकरा ते वीस नंबरच्या लेवल्स खेळणार आहोत, जिथे लॉजिक फेल आणि क्रिएटिव्ह पास होते. चला तर मग करा डोळे उघडे आणि डोकं फुल ऑन चालू. थंड बर्गर खाल्ला की पोट बिघडतं राव, म्हणून मायक्रोवेव्ह उघडा आणि बर्गर आत टाका. बटन दाबा, गरम झालं की खायला मस्त. इथे लांडगा, मेंढी आणि नदीचं संकट आहे, पण आपण डोकं वापरू. नदीचा प्रवाह ड्रॅग करून लांडग्याच्या मध्ये आणा. बघा, मेंढी सुरक्षित. हे पातेलं उकळतंय, जरा इंडक्शनचं बटन बंद करा ना. क्लिक केलं, काम फत्ते. कुठला प्राणी लांब दिसतोय? बघा, बदक सगळ्यात छोटं, म्हणजे तेच लांब आहे. डोळ्यांनी नव्हे, दिमाकानं बघा. या मॅडमचे केस कापायचेत, पण कपडे खराब करायचे नाहीत. मग कपाट उघडा, कपडा बाहेर काढा आणि मग कापड झाकून केस कापा. ब्युटी पार्लरवाल्यांनाही हे जमणार नाही. वेअरवोल्व्स म्हणजे झोंबी नाहीत, त्यांना माणूस बनवायचंय. मग चंद्र बाजूला घ्या, मून हटवाच आणि बघा काय जादू होते. इथे खूप चेहरे आहेत, पण कोण तिला जास्त तिच्यासारखा वाटतो? आरसा तिच्यासमोर आणा, मग खरा चेहरा दिसेल. डोळ्याचं नाही, आरशाचं काम आहे. इथं कुत्रा आहे, मुलगी आहे आणि बकेट आहे. त्यात काय आहे? शॉवर करू दे बकेटला. हाड सापडलं. आता ते कुत्र्याला फेकून लक्ष विचलित करा. Girl safe. आता हा टीव्ही चालू आहे आणि एंडिंग खूप सॅड दिसते, पण एंडिंग बदलायचंय. टीव्हीवरचं रेड बटन दाबा, बंद करा ना टीव्ही आणि एंडिंग गायब. खरा देशद्रोही कोण? बघा सगळ्यांना नीट. लॉयन आहे, पण एकाच्या तोंडात दातच नाहीत. हा खोटा सिंह आहे. तिसऱ्या रांगेत चौथा, हाच तो खोटारडा. वाह, तुम्ही वीस लेवलपर्यंत पोहोचलात, म्हणजे तुम्ही खरंच ब्रेन आउट प्रो आहात. अजूनही अशीच मजा घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल वाजवा, कमेंट करा तुमचं आवडतं लेवल कोणतं. भेटूया अशाच नवीन लेवल्समध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.